छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. अ, सगळ्यात आधी तर खूप धन्यवाद की मला अ, राजमाता जिजाऊंची भूमिका साकारायची संधी मिळाली अ, या चित्रपटामध्ये. खरं तर अ, माझं नशीब चांगलं, नशीबवान आहे मी. मला ऐतिहासिक का- अ, भूमिका करायला खूप आवडतात, पण नॉर्मल भूमिका तर करतच असते सिरियल्समध्ये किंवा इतर चित्रपटांमध्ये, पण राजमाता जिजाऊंची भूमिका साकारणं ही खूप मोठी जबाबदारी होती आणि ती अ, पेलण्यासाठी मला तुषारनी पण खूप मदत केली आणि अ, ही भूमिकाच इतकी सुंदर लिहून आली होती की अ, राजमातानेच अ, शिवाजी महाराजांना घडवलं, त्यांनी अ, संभाजी महाराजांना घडवलं, म्हणजे खूप मोठी जबाबदारी महाराष्ट्राची होती. अ, एवढे मोठे शूरवीर तिनं घडवले आणि ती भूमिका साकारताना मला मला आतून इतके असे छान व्हायब्रेशन्स येत होते ना की माझ्या चालण्यामध्येही माझ्या.